हे आहे आमचा पंढरपूर टाकळी रस्ता. या रस्त्याच्या कामाला एका पाव पावसात खड्डं पडल्यात आहे बघा. आमदार नुसता आमचं मतं मागायला येतो. मतं मागून झाली की सगळ्या कामात कमिशन पाहिजे याला. नक्की काय केलं पाहिजे? आणि लक्ष द्यायचं नाही, काय नाही कामावर. कामावर लक्ष नाही दिल्यामुळे ही अवस्था झालेली आहे ना. आमचे जायचं यायचं वांदं झालं ना. या आमदाराचं काय खरं नाही बाबा या.
ह्या रस्त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
मी यांना वारंवार तक्रार दिली, दोन चार तक्रारी दिलेत मी. एक माळी साहेबाला दिली, एक भूमी याला दिली, आपल्या बांधकाम विभागाला दिली, मेटकरी साहेबाला दिली, लिमकर साहेबाला दिली. तरी तीन चार तक्रारी देऊन सुद्धा एकही अधिकारी या रस्त्याला आला नाही बघायला किंवा एकाही रस्त्याचं काम केलं नाही. हे डागडुजीचं काम हे अठ्ठावन्न लाखाचं काम आहे. अठ्ठावन्न लाखाच्या कामामध्ये त्यांनी कुठेही काम केलेलं दिसत नाही आणि केलेलं नाही. मी ह्याच्या अगोदर तीन जानेवारीला मी तक्रार दिली, उपोषणाची तक्रार दिली मी ह्याला सोलापूरला माळी साहेबाकडे दिलती. तर माळी साहेबांनी एकही कुठं आऊन येऊन ह्या दक- तक्रारीची दखल घेतलेली नाही आणि कुठेही चौकशी केली नाही. तर आता जानेवारीमध्ये पावसाळा चालू झाला, पावसाळ्यात एवढे खड्डे पडले आहेत, दोन्ही साईडला दलित वस्ती आहे, दोन्ही साईडला दलितांना जाता येता येत नाही. मी वारंवार तक्रार तक्रार देऊन सुद्धा एकाही अधिकाऱ्याने दखल घेतली नाही किंवा काम चालू केलं नाही. आणि आता काम चालू केलंय त्यांनी, अकरा कोटीचं काम चालू आहे. त्या अकरा कोटीच्या कामामध्ये हीच काम अठ्ठावन्न लाखाचं ही अं, बोगस काम करत दाखवून स्वतः पैसे उचलण्याचं काम चालू आहे त्यांचं. आणि रिटायर अधिकारी, रिटायर कर्मचारी कोण आहे त्यांचा सोलापूरचा, त्या अधिकारी त्या माणसाने काम घेतलेलं आहे आणि त्याच्या नावावर काम घेतलं ना, आम्ही सगळी मिळून काम करतोय असं मेटकरी मे- लिमकर साहेब असे बोलून दाखवतात आम्हाला. कुठेही तक्रार दिली तर काही उपयोग होत नाही तुमचा. म्हणून मी चार पाच तक्रार देऊन सुद्धा त्यांचा काही कुठल्या अर्ज त्यांनी दखल घेतली नाही किंवा कुठे चौकशीला आले नाही. तर मी हे जर काम नाही पूर्ण केलं तरी मी ज- तीव्र आंदोलन करणार आहे, रस्ता रोको आंदोलन करणार आहे मी.
हा रस्ता कुठून कुठेपर्यंत खराब आहे?
हा बायपास, टाकळी बायपास ते अनवली हा अकरा किलोमीटरचा रस्ता आहे. अकरा किलोमीटरच्या रस्त्याला अठ्ठावन्न लाख रुपये यांनी ही काढलंय, डागडुजीचं <clears throat> work order काढलेली त्यांनी. तर त्या ऑर्डरमध्ये एकही काम कुठे त्यांनी केलेलं नाही. आणि
साधारण हे किती कोटीचं काम आहे?
ही अठ्ठावन्न लाखाचं खड्डे मोजवायचं आहे आणि बीएमचं काम त्यांनी अकरा चौदा कोटीचं काम घेतलंय त्यांनी. त्या चौदा कोटीच्या कामातच त्यांनी ही काम ही करायला लागले ना, वरच्यावर या अठ्ठावन्न लाखाचं काम वरच्यावर पैसे हाणायचं त्यांचं काम चालू आहे अधिकाऱ्यांचं. जर त्या अधिकाऱ्याला मी पाच महिने अगोदर तक्रार दिली तर ही उन्हाळ्यात काम व्हायला पाहिजे. आता पावसाळ्यात वीस तारखेपासून त्यांनी चालू केलंय, पाऊस पडतोय, पावसात कुठेही डांबरीकरण बसत नाही आणि कुठेतरी चार खड्डे मोजवले आणि निघून गेले ती लोक. तरी तरी सुद्धा मी जाऊन तक्रार केली तरी एकही अधिकारी इथे चौकशीला आला नाही.